Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या पदासंबंधीचे आवश्यक असणारे अतिमहत्त्वाचे English Grammar, यामध्ये इंग्लिश व्होकॅब्युलरीचे महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासणार आहे आणि यामध्ये आपण जे व्होकॅब्युलरीचे प्रश्न आहेत ते वन लाईनर स्वरूपात अभ्यासणार आहे मित्रांनो. त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त स्टडी होण्यासाठी फायदा होणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण फक्त I B P एसने जे आपल्या प्रिव्हियस इयर पेपर्समध्ये घेतलेले प्रश्न आहेत ते आपण व्होकॅब्युलरीचे प्रश्न घेणार घेणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा पहिला प्रश्न. आता पहा हा जो आहे मित्रांनो तो आहे होमोग्राफ. ओके, होमोग्राफवरील प्रश्न आहे, हे लक्षात ठेवा. होमोग्राफ, होमोग्राफ म्हणजे काय तर असे शब्द ज्यांचं जे स्पेलिंग, ओके स्पेलिंग स्पेलिंग एकसारखं असतं पण जे प्रोनाऊन्सिएशन उच्चार आहेत, उच्चार प्रोनाऊन्सिएशन जे आहे याचं ते आणि अर्थ हे वेगवेगळे असतात, हे लक्षात घ्यावा. आता पहा होमोग्राफ म्हणजे असे शब्द ज्यांचं स्पेलिंग एकसारखं असतं पण उच्चार प्रोनाऊन्सिएशन आणि अर्थ वेगवेगळे असतात, हे लक्षात ठेवा. आता पहा the singer made a low bow. Okay, a singer made a low bow, okay low bow to the audience आणि Maria placed a red bow on the birthday gift. Okay, इथं पहा काय आहे, उच्चार कसा आहे, हाव प्रमाणे. हा जो लो बाव आहे या बावचा उच्चार आहे हाव प्रमाणे, म्हणजे हाव बाव. ओके, आणि या वाक्यातला जो हा आहे बो, या बोचा उच्चार सो प्रमाणे. ओके, बो सो बो सो अशा पद्धतीने उच्चार आहे. तर पहा the singer made a low bow to the audience आणि Maria placed a red bow on the birthday gift. तर या बावचा अर्थ काय आहे तर वाकून अभिवादन करणे. ओके, आणि या बोचा अर्थ आहे सजावटीचा रिबीन किंवा गाठ, हे लक्षात ठेवा. त्यानंतर all the students are present today आणि the boss will present the award at. Okay, तर पहा हा जो प्रेझेंट आहे, हा प्रेझेंट, या प्रेझेंटचा उच्चार प्रेझेंट, प्लेझंट कसं आपण म्हणतो प्लेझंट, तशा पद्धतीने प्रेझेंट. ओके, प्रेझेंट आणि the boss will present the award. Okay, या प्रेझेंटचा उच्चार रेझेंट प्रमाणे, रेझेंट म्हणजे प्रेझेंट अशा पद्धतीने. ओके, मग पहा all the students are present today म्हणजे उपस्थित होते आणि the boss will present the award at म्हणजे सादर करणे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया.
आता मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. तुमच्या आग्रहास्तव आपण English व्होकॅब्युलरी, ओके, English व्होकॅब्युलरीची परिपूर्ण अशी नोट्स आपण बनवलेली आहे आणि ती तुम्हाला आपण अवेलेबल केलेली आहे. त्यासाठी आपण फक्त एकोणचाळीस इतकी माफक फी ठेवलेली आहे. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. थर्टी नाईन रुपीज फी भरून ती व्होकॅब्युलरी नोट्स घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये आपण सर्व I B P एसचे महत्त्वाचे synonyms, antonyms, one word substitutions, त्या पद्धतीने प्रोवर्ब आहेत, इडियम फ्रेजेस घेतलेले आहेत. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची पी डी एफ आहे आणि खूप माफक फी आहे. आणि तुमच्यासाठी एक ऑफर देखील आहे. जर तुम्ही आपला जी केचा वन लाईनर प्रश्नांचा वन लाईनर प्रश्न आहेत, एक हजार वन लाईनर प्रश्न आहेत, या प्रश्नांचा महाप्रश्न संच जर तुम्ही घेतला असेल तर ही पी डी एफ फक्त तुम्हाला एकवीस रुपयाला मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि ह्या प्रश्न संचाची किंमत आहे फक्त एकोणपन्नास रुपये. त्यामुळे लगेच ऑर्डर करा आणि आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा द्या. आता पहा, हा जो प्रश्न आहे तो आपण जो इंग्लिशचा मागचा व्हिडिओ आपण पाहिलेला होता त्यामधील हा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचं, या प्रश्नाचे उत्तर मी नाही देणार. Okay, in the following question four words have been given, out of which one word is incorrectly spelled. Select the incorrectly spelled word. Okay, चुकीचा शब्द ओळखायचा आहे आणि हा प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये पाहिलेला आहे आपल्या मागच्या इंग्रजी व्याकरणाच्या व्हिडिओमध्ये. हा प्रश्न घेण्याचं कारण की तुम्ही या प्रश्नाचे आन्सर केल्यावर मला समजणार आहे की आपले किती मित्र किंवा मैत्रिणी रेग्युलरली आपले व्हिडिओ पाहत असतात. ओके, त्यामुळे लगेच आन्सर करा. प्रश्न पुन्हा एकदा पहा. In the following question four words have been given, out of which one word is incorrectly spelled. Select the incorrectly spelled word. Okay, चुकीचा शब्द तुम्हाला कमेंट करायचे. पुढे पाहूया. आता पहा, प्लीज क्लोज the door आणि the boy sat close to his uncle. Okay, तर पहा या क्लोजचा उच्चार कसा आहे, टोज प्रमाणे आहे. ओके, आणि या क्लोजचा उच्चार डज प्रमाणे आहे. मग पहा, प्लीज क्लोज the door आणि the boy sat close to his uncle, म्हणजे याचा क्लोज the door बंद करणे आणि क्लोज टू जवळ अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर the rope was wound around his ankles, the soldier received a wound in the battle. Okay, यामध्ये काय आहे, वाउंड म्हणजे गुंडाळलेला, उच्चार कसा आहे वाउंड, पाऊंड प्रमाणे. आणि या हा जो वाउंड आहे त्याचं उच्च आन्सर मिनिंग आहे जखम आणि उच्चार आहे वुंड, मून प्रमाणे. ओके, म्हणजे the rope was wound, okay, around the around his ankle गुंडाळलेलं आहे आणि the soldier received a wound in the battle म्हणजे जखम. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
आता मित्रांनो पहा, हा जो हे जे प्रश्न आहेत ते आपल्या होमोनिम्स मधले आहेत. ओके, होमोनिम्स, होमोनिम्स म्हणजे काय तर समान उच्चार. ओके, समान उच्चार हे लक्षात घ्यावा, हे महत्वाचं आहे तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने, म्हणून आपण सुरुवातीला पाहिले. यामध्ये आपण synonyms, antonyms, one word substitution, idiom, phrases, proverbs सर्व घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, हे लक्षात घ्या. होमोनिम्स म्हणजेच काय, समान उच्चार आणि समान स्पेलिंग. ओके, समान उच्चार आणि समान स्पेलिंग म्हणजे होमोनिम्स असतात आणि त्यांचा जो अर्थ आहे तो वेगळा असतो. उच्चार स्पेलिंग समान आहे, उच्चार स्पेलिंग समान, पण अर्थ जो आहे तो वेगळा आहे. तर कशा पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. The kids are going to watch T V tonight. Okay, आणि what time is it, I have to set my watch. म्हणजे जो पहिला आहे, पहिला the kids are going to watch T V, तो वॉच टी व्ही म्हणजे बघण्यास, बघणे अशा पद्धतीचा आहे. आणि what time is it, I have to set my watch म्हणजेच मनगटी घड्याळ. ओके, त्यानंतर पहा, which page is the homework on, please page the doctor if you need help. तर पहा, हा जो पहिला आहे पेज त्याचा अर्थ आहे पुस्तकातील पान, आणि दुसरा पेज आहे ते डॉक्टरला पेजरद्वारे बोलवणे, अशा पद्धतीने पेजरने कॉल करणे आणि पुस्तकाचे पान. त्यानंतरचा पुढेचा समोरचा प्रश्न पहा, let's play soccer after school आणि the author wrote a new play. पहा, प्ले, let's play म्हणजे खेळणं आणि प्ले म्हणजे नाटक. ओके, असे दोन अर्थ वेगवेगळे आहेत, स्पेलिंग सेम आहे, बरोबर. त्यानंतर ouch the mosquito bit me, I will I shall have a little bit of sugar in my tea. Okay, ouch म्हणजे आउच, इथं बीट काय आहे, बीट थोडीशी रक्कम किंवा भाग, आणि हा बीट म्हणजेच काय, लिटल बीट म्हणजे चावलं, लिटल बाईट अशा पद्धतीने बाईटचा हा भूतकाळ आहे, बीट बाईटचा भूतकाळ. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आता पहा, हे जे प्रश्न आहेत मित्रांनो ते आहेत होमोफोन्सचे. ओके, होमोफोन्स म्हणजे उच्चार एकसारखा असतो पण स्पेलिंग आणि अर्थ वेगवेगळे असतात, हे लक्षात ठेवा. काय उच्चार जो आहे उच्चार एकसारखा असतो पण स्पेलिंग स्पेलिंग आणि मिनिंग म्हणजेच अर्थ, स्पेलिंग आणि मिनिंग जे आहे ते वेगळे असतात, हे लक्षात ठेवा. मग पहा, can I go to the party, इथं पहा टू टू टू, मग पार्टीला जाण्यासाठी टू इथं योग्य आहे, हे लक्षात ठेवा होमोफोन्समध्ये. त्यानंतर हे टू म्हणजे सुद्धा, मी सुद्धा, अशा पद्धतीने हे टू आहे ती संख्या दोन, बरोबर. त्यानंतर this is my favourite of jeans, तर ही काय असतं पेअर, पेअर ऑफ जोडी. ओके, पेअर ऑफ जीन्स, मग जोडी म्हणजे पेअर. ओके, त्यानंतर I sent a little letter to my aunt in Vietnam, तर सेंट, सेंट म्हणजे पाठवलं म्हणून सेंट योग्य, बरोबर. त्यानंतर the children got bored during the lecture, bored कंटाळले म्हणून बोर्ड योग्य आहे. ओके, अशा पद्धतीचे असतात. त्यानंतर पुढे पाहूया. आता पहा हे आहेत idiom and phrases. Okay, idiom and फ्रेजेसचे हे प्रश्न आहेत. ओके मित्रांनो, जे आपण तुम्हाला एकोणचाळीस रुपयाची वोकॅब्युलरी नोट्स देणार आहे त्यामध्ये हे सर्व आपण कव्हर केलेले आहे, हे लक्षात ठेवा. हे सर्व बारकाईने आपण घेतले. जवळजवळ सहाशे ते सातशे अँटोनिम्स आहेत, सहाशे ते सातशे सिनॉनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन्स देखील सातशे आहेत, इडियम फ्रेजेस देखील तेवढ्याच आहेत, प्रोवर्ब्स देखील तेवढ्याच आहेत. अशा पद्धतीने खूप व्ही I am P ती पी डी एफ आहे, त्यामुळे आत्ताच ती पी डी एफ नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा द्या. आता पहा, what is the meaning of the idiom sweeping sweeping statement. Okay, तर पहा याचं thoughtless statement. Okay, thoughtless statement, विचार विचारशक्ती नसलेलं विधान अशा पद्धतीने. आणि what does the idiom all at sea, all at sea म्हणजे गोंधळलेला, पझल्ड. ओके, त्यानंतर what is the meant by the idiom enough rope, enough rope म्हणजे काम करण्यासाठी पुरेशी स्वतंत्रता, काम करण्यासाठी पुरेशी स्वतंत्रता, इनफ फ्रीडम फॉर ॲक्शन. आता पहा, what is the meaning of by fits and start म्हणजेच अनियमितपणे, इरेग्युलरली. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, what does fell foul of meaning, fell foul of, fell foul of म्हणजे get into trouble with, get into trouble with म्हणजेच अडचणीत सापडलेला. त्यानंतर what is a token strike म्हणजेच short strike held as warning, चेतावणी म्हणून घेतलेली लघु हडताळ. ओके, त्यानंतर what does face the music mean, face the music म्हणजे चांगली फटकार खाणे, गेट रिप्रिमँडेड. ओके, त्यानंतर what does the idiom look down upon, look down upon म्हणजेच लुक डाऊन अपॉन म्हणजे तीव्र द्वेष करणे, हेट इंटेन्सली. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक वेळा आठवण करून देतो, तुमच्या आग्रहास्तव आपण व्होकॅबची परिपूर्ण अशी संपूर्ण नोट्स बनवलेले आहे आणि त्यामध्ये आपण सर्व synonyms, antonyms, one word substitution आणि प्रोवर्ब्स तसेच इडियम फ्रेजेस अशा पद्धतीचे अनेक पॉईंट्स आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी फक्त एकोणचाळीस रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे. आणि जर तुम्ही आपला जी केचा एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच, वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला असेल, ओके, महाप्रश्न संच, तर ही पी डी एफ फक्त तुम्हाला एकवीस रुपयाला मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि या दोन्ही जर घ्यायच्या असतील तर फक्त सत्तर रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. आता पहा, what is meant by flogging a dead horse? Flogging a dead horse म्हणजेच निष्फळ प्रयत्नांमध्ये वेळ घालवणे, wasting time in useless effort. Okay. त्यानंतर अंडर अ क्लाउड याचा अर्थ आहे संशयाच्या वर्तुळात, under suspicious. Okay, under suspension. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, आता जे आहेत मित्रांनो ते सर्व प्रश्न आहेत वन वर्ड, वन वर्ड सबस्टिट्यूटचे हे सर्व प्रश्न आहेत. तर पहा, one who copies from writers अशा व्यक्तीस काय म्हणतात? तर चोर लेखन करणारा म्हणजेच प्लॅगियारिस्ट. ओके. त्यानंतर पहा, the belief that God is in everything including nature या विचारसरणीला काय म्हणतात? तर सर्व व्यापकता, जे देव आहे तो सर्व सर्वत्र आहे, सगळीकडे आहे, म्हणजेच सर्व व्यापकतावाद, पॅन्थिझम. ओके. त्यानंतर the study of growing garden plants या विषयाचा अभ्यास काय म्हणतात? तर हॉर्टिकल्चर, बागायती शास्त्र, हॉर्टिकल्चर म्हणतात. Growing garden plants, study of growing garden plants. Okay. त्यानंतर ग्रॅज्युअली ॲडव्हान्स या संज्ञेसाठी योग्य पर्याय कोणता आहे? हळूहळू प्रगत झालेला, इव्हॉल्व्ड, गॅज ग्रॅज्युअली ॲडव्हान्स्ड. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, सायंटिफिक स्टडी ऑफ अर्थक्वेक्स या पदा यासाठी योग्य शब्द कोणता? तर भूकंपाचा शास्त्रीय अभ्यासाला काय म्हणतात? त्याला म्हणतात भूकंपशास्त्र, सिस्मोलॉजी. ओके. त्यानंतर the science of the functioning and growth of society यासाठी योग्य शब्द कोणता आहे? तर समाजाची कार्यप्रणाली व वाढ याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? समाजशास्त्र. ओके, सोशोलॉजी म्हणतात. त्यानंतर a person between ninety and hundred years of age यासाठी योग्य शब्द कोणता आहे? नव्वद ते शंभर वर्ष वयोगटातील व्यक्तीस काय म्हणतात? नव्वद ते शंभर वर्षांचा व्यक्ती, त्यालाच नोनॅजिनॅरियन. ओके, नोनॅजिनॅरियन बोलतात. ओके. त्यानंतर change the appearance to deceive or hide the identity यासाठी योग्य शब्द कोणता आहे? तर तो आहे छद्मवेश घालणे. ओके, आणि डिस्ग्यूज, डिस्गस. ओके. त्यानंतर पुढे पाहूया.
Change the appearance to deceive or hide the identity यासाठी योग्य शब्द कोणता आहे? हा आत्ताच पाहिला आपण, छद्मवेश, डिस्गस. ओके. त्यानंतर reasoning method involving two statements from which a conclusion a reached या पद्धतीस काय म्हणतात? युक्तिवाद किंवा तार्किक निष्कर्ष, सिलॉजिझम म्हणतात, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, a person who treats foot related problems यासाठी योग्य शब्द कोणता आहे? पहा, पायाशी संबंधित आजारांवर उपचार करणाऱ्या तज्ञास काय म्हणतात? चिरोपोडिस्ट, म्हणजेच पायाचे वैद्यक तज्ञ. ओके, चिरोपोडिस्ट. त्यानंतर फिअर ऑफ हाईट्स यासाठी योग्य शब्द कोणता आहे? उंचीची तीव्र भीती असणाऱ्या मानसिक स्थितीस म्हणतात ॲक्रोफोबिया. ॲक्रोफोबिया म्हणजेच उंचीची भीती. त्यानंतर वन who hates people यासाठी योग्य शब्द कोणता आहे? जो लोकांचा तिरस्कार करतो अशा व्यक्तीस काय म्हणतात? मिसॅन्थ्रॉप. मिसॅन्थ्रॉप म्हणजेच माणसांवर तिरस्कार करणारा. त्यानंतर a person of great learning in several languages यासाठी योग्य शब्द कोणता आहे? पॉलिग्लॉट, अनेक भाषा जाणणारा विद्वान. त्यानंतर पुढे पाहूया, a person who loves empty spaces यासाठी योग्य शब्द कोणता आहे? A person who loves empty places म्हणजे ज्याला रिकाम्या जागांचे आकर्षण असते अशा व्यक्तीस केनोमॅनियाक म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय पहा पहा केनोमॅनियाक, रिकाम्या जागांचा वेडा आणि प्रेमी. Okay, to send someone back to his her own country यासाठी योग्य शब्द कोणता आहे? पहा, एखाद्या व्यक्तीस त्याच्या मूळ देशात परत पाठवण्याच्या क्रियेला काय म्हणतात? रिपॅट्रिएट, मूळ देशात परत पाठवणे. रिपॅट्रिएट, मूळ देशात परत पाठवणे. त्यानंतर not clear यासाठी योग्य शब्द जे स्पष्ट नाही अशा गोष्टीस इंग्रजीत काय म्हणतात? ऑब्स्कर, अस्पष्ट. त्यानंतर one who does or studies without seriousness यासाठी योग्य शब्द आहे डिलिटेंट. ओके, डिलिटेंट, गंभीरतेशिवाय अभ्यास करणारा हौशी विद्यार्थी अशा पद्धतीने. ओके, म्हणजे जो गंभीरतेशिवाय अभ्यास किंवा काम करतो अशा व्यक्तीस डिलिटेंट म्हणतात. त्यानंतर लिवली ऑर हाय स्पिरिटेड यासाठी योग्य शब्द आहे विवॅसियस, उत्साही आणि आनंदी. त्यानंतर मेक समथिंग लेस सेवर यासाठी योग्य शब्द आहे पॅलिएशन, सौम्य करणे, त्रास कमी करणे. ओके, त्यानंतर पुढे आता हे अँटोनिम आहेत. ओके, अँटोनिम्स आहेत हे सर्व, म्हणजेच विरुद्धार्थी शब्द. तर ॲबिलिटी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे इनकम्पटन्स.
आता पहा मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत ते अँटोनिम्स आहेत. ओके, अँटोनिम्स विरुद्धार्थी शब्द आहेत. ओके, ॲबिलिटी, ॲबिलिटी म्हणजे काय? सक्षम. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? इनकम्पिटन्स म्हणजेच अक्षम. ओके, त्यानंतर ॲडजंक्ट म्हणजेच काय? पूरक जोड. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सेपरेटेड किंवाच विभक्त, बरोबर. त्यानंतर ह्युमिड, ह्युमिड म्हणजे काय? ओलसर, दमट. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ड्राय, पार्च म्हणजेच कोरडे. त्यानंतर मॅक्झिमम म्हणजेच जास्तीत जास्त, आपणा सर्वांना माहिती आहे, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मिनिमम, किमान, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, पहा इन्सर्ट, इन्सर्ट म्हणजे समाविष्ट करणे, बरोबर. याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? एक्स्ट्रॅक्ट म्हणजेच काढून टाकणे. पहा त्यानंतर आहे ॲक्झियम म्हणजेच सिद्ध वचन, यासाठी विरुद्धार्थी शब्द आहे ॲब्सर्डिटी म्हणजेच अर्थहीनता. ओके, त्यानंतर सेल्डम म्हणजे क्वचित, विरुद्धार्थी शब्द काय आहे? फ्रिक्वेंटली म्हणजेच वारंवार, क्वचितचा विरुद्धार्थी वारंवार. पहा त्यानंतर आहे मॅलिशियस म्हणजेच हानिकारक हेतू असलेला, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ऑथॉरिटेटिव्ह, ओके म्हणजेच अधिकृत. त्यानंतर इल्युजन, इल्युजन म्हणजे काय? भ्रम, भ्रामक. ओके, मग त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? रियालिटी, वास्तविकता. इल्युजन म्हणजे जे खरे नसून खरे वाटते, तर रियालिटी म्हणजे जे सत्य आहे असं. ओके, त्यानंतर आयलुस्ट्रियस, आयलुस्ट्रियस म्हणजेच या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ऑब्स्कर म्हणजेच अज्ञात. त्यानंतर पुढे पाहूया, आता पहा हे मित्रांनो आहेत सिनॉनिम्स म्हणजेच समानार्थी शब्द आहेत. ॲक्रिमॉनीचा समानार्थी शब्द आहे हार्शनेस, बिटरनेस म्हणजेच कटुता, त्रागा. त्यानंतर अँप्लिफाय याचा समानार्थी शब्द आहे ऑगमेंट, डीपन, वाढवणे, विस्तृत करणे. ओके, त्यानंतर अकॉर्ड याचा समानार्थी शब्द काय? ॲग्रीमेंट, हार्मोनी म्हणजेच एकमत, समन्वय. त्यानंतर ॲबेटचा समानार्थी शब्द आहे मॉडरेट, डिक्रीज, कमी करणे, निवडणे. ओके, त्यानंतर अधेर या शब्दाचा समानार्थी शब्द काय? कॉम्प्लाय, ऑब्झर्व. ओके, म्हणजेच पालन करणे, चिकटणे. त्यानंतर ऑप्सोल या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? पॅरडॉन, फॉरगिव्ह म्हणजेच क्षमा करणे, दोषमुक्त करणे, बरोबर. त्यानंतर अबाउंड याचा समानार्थी आहे फ्लॉरिश, प्रोलिफरेट म्हणजे समृद्ध असणे, भरपूर असणे, राईट. त्यानंतर ॲब्जेक्टचा समानार्थी शब्द आहे डिस्पिकेबल आणि सर्वाईल म्हणजेच हीन, दुर्दैवी. त्यानंतर पुढे पाहूया, ॲक्झियम या शब्दाचा अर्थ काय आहे तर ॲडेज, ट्रुझियम, सिद्ध, सत्य, सुवचन, बरोबर. आणि मागाशी आपण ॲक्झियम, ॲक्झियम काय आहे तर ॲक्झियमचा अर्थ आपण पाहिला सिद्ध वचन आणि याचा विरुद्धार्थी शब्द आपण काय पाहिला होता तर ॲब्सर्डिटी. ओके, ॲब्सर्डिटी म्हणजेच अर्थहीनता अशा पद्धतीने, बरोबर. त्यानंतर अबॉर्टिव्ह. अबॉर्टिव्ह या शब्दाचा अर्थ काय आहे? अबॉर्टिव्ह म्हणजेच अपयशी, निष्फळ, व्हेन, अनप्रोडक्टिव्ह. म्हणजेच अबॉर्टिव्ह म्हणजे यश न मिळालेला अपूर्ण किंवा निष्फळ प्रयत्न. त्यानंतर पुढे पाहूया. आता पहा, हे सर्व आहेत प्रोवर्ब, हे प्रोवर्ब आहेत. Okay, a bad beginning makes a bad ending या म्हणीचा अर्थ काय आहे? तर वाईट सुरुवात वाईट शेवट करते, बरोबर. त्यानंतर a bad corn promise is better than a good lawsuit याचा अर्थ काय होतो? तर वाईट वचन चांगल्या खटल्यापेक्षा चांगले असते. ओके, त्यानंतर a bad workman quarrels with his tools. Okay, तर याचा मराठीत अर्थ काय? अकार्यक्षम माणूस साधनांवर दोष ठेवतो. ओके, त्यानंतर a bargain is a bargain या म्हणीचा अर्थ काय? तर सौदा म्हणजे सौदा, एकदा ठरले की बदल नाही. त्यानंतर a beggar can never be bankrupt याचा अर्थ काय? तर भिकाऱ्यांचं दिवाळे कधीच निघत नाही. त्यानंतर a bird in the hand is worth two in the bush याचा अर्थ आहे हातातला पक्षी जास्त मौल्यवान असतो. त्यानंतर a bird may be known by its song या म्हणीचा अर्थ काय आहे? तर माणसाची ओळख त्याच्या कृतीवरून होते. त्यानंतर a black hen lays white egg याचा अर्थ काय? तर बाह्य रूपावरून निष्कर्ष काढू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या. त्यानंतर पहा, a blind leader of the blind याचा इंग्रजी म्हणीचा अर्थ काय आहे? तर अंध माणूस अंधाचे नेतृत्व करत आहे. A blind man would be glad to see या म्हणीचा अर्थ काय आहे? तर अंध माणूस पाहू लागला तर त्याला अतिशय आनंद होईल. ओके, त्यानंतर a broken friendship may be soldered but will never be sound याचा म्हणीचा अर्थ आहे तुटलेली मैत्री जळू शकते पण ती पूर्वीसारखी होत नाही. त्यानंतर a burden of one's own choice is not felt या म्हणीचा अर्थ काय आहे? तर स्वतःच्या इच्छेने घेतलेले ओझे ओझ्यासारखे वाटत नाही, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, a burnt child dreads the fire या म्हणीचा अर्थ काय आहे? तर भाजलेले मूल अग्नीपासून घाबरते. त्यानंतर a cat in gloves catches no mice या म्हणीचा अर्थ काय आहे? तर अत्याधिक सुसंस्कृतपणा उद्दिष्ट गाठण्यास अडथळा ठरतो. त्यानंतर a city that parleys is half gotten या म्हणीचा अर्थ काय आहे? तर जी शहरं वाटाघाटी करतात ती अर्धवट जिंकली गेलेली असतात. ओके, त्यानंतर a civil denial is better than a rude grant या म्हणीचा अर्थ काय आहे? तर नम्र नकार हा उद्धट संमतीपेक्षा चांगला. ओके, त्यानंतर पहा, A clean fast is better than a dirty breakfast. या म्हणीचा अर्थ आहे स्वच्छ उपवास हे घाणेरड्या न्याहारीपेक्षा चांगले. त्यानंतर a clean hand wants no washing. या म्हणीचा अर्थ आहे स्वच्छ हाताला धुण्याची गरज नसते, राईट. त्यानंतर a clear conscience laughs at false accusations. Okay, या म्हणीचा अर्थ काय तर निर्मळ मन खोट्या आरोपांवर हसतं. आणि a closed mouth catches no flies या म्हणीचा अर्थ काय तर मौन ठेवले तर अडचणी टळतात. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या आग्रहास्तव आपण व्होकॅब ची नोट्स, परिपूर्ण अशी नोट्स बनवलेली आहे आणि त्याची फी तुमच्यासाठी फक्त आणि फक्त एकोणचाळीस रुपये इतकी माफक फी ठेवली. आणि त्यामध्ये आपण अशाच पद्धतीचे सर्व वर्ड्स, सर्व synonyms, antonyms, one word substitutions, idiom, phrases, त्यानंतर प्रोवर्ब्स आहेत, होमोफोन्स आहेत, हे सर्व आपण त्यामध्ये घेतलेले प्रश्न आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी ती नोट्स खूप महत्त्वाची. त्यासाठी तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमच्यासाठी फक्त एकोणचाळीस इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही आपला एक हजार प्रश्नांचा वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला असेल तर यासाठी या पी डी एफची फीज फक्त एकवीस रुपये इतकी असेल. आणि हे जर दोन्ही जर नोट्स तुम्हाला हवे असतील तर यासाठी फक्त आणि फक्त सत्तर रुपये इतकी माफक फी आहे. ओके, त्यामुळे आत्ताच या दोन्ही नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधीचे आवश्यक असणारे अतिमहत्वाचे इंग्रजी व्होकॅब्युलरी, इंग्लिश व्होकॅब्युलरीचे प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. आणि हे सर्व प्रश्न आपण I B P एसचे P Y Q, I B P एसचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.